नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राव आहे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे प्रवासमध्ये. सो आज आम्ही आलेलो इथे अ, कोकणी महोत्सव म्हणून, मेळावा म्हणून Food festival आहे.
Food festival
अ, परेळला आहे, लालबाग परेळ म्हणून मैदानात. तुम्ही गर्दी बघू शकता, इकडे मागे खूप गर्दी आहे.
खूप आहे.
पण अ, मला असं दिसलं की Fish काउंटर खूप कमी आहेत, मच्छीचे काउंटर खूप कमी आहेत, चिकनचे वगैरे आहेत
हा, मे बी आज मिड डे असेल म्हणून त्यांनी लावलं नसेल, वीकेंडला जास्त असतील.
असेल मे बी. हा, हे बारा तारखेपर्यंत आहे, बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे.
हा, आणि दर दर दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आहेत.
आणि
आज आज कराओके कॉम्पिटिशन होती, अजून काय काय आहे, सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, डान्स कॉम्पिटिशन आहे, असं बरंच काय काय आहे.
हा, स्टेजवरती वेगवेगळे कार्यक्रम आहेत तिथे. ओके, डान्स पण आहेत, सगळंच आहे, बऱ्याच गोष्टी आहेत आणि बरेच काउंटर आहेत, बरेच स्टॉल्स आहेत.
हो,
ओके, आणि मस्त वाटलं मला इकडे. सो आता बाकीचं काय रिव्ह्यू आपण नंतर घरी गेलो बघू ना सगळं काय. तरी पण चॅनल नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा व्हिडिओ पण शेअर करा सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांना कळेल की इकडे आता सध्या Mumbai सगळीकडे ऑल ओव्हर सगळीकडे अं, महोत्सव चालू झालेले आहेत.
सबस्क्राईब करा. येस. हो,
तर तुमच्या एरियात कुठे असेल तर तिकडे सांगा, तिथे काय स्पेशालिटी असेल ते सांगा, ते आम्ही ट्राय करू कव्हर करायला.
हा हा, हो.
सो ठीक आहे, लवकरात लवकर नवीन लवकर भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित. मी आज दाखवू शकत नाही, आता सगळं सामान भरलेलं आहे. <laughs> सो इथे असे बरेच स्टॉल आहेत. जे केम हॉस्पिटलच्या समोर मैदान आहे, तिकडे ॲक्च्युली आला आपण आहे. तर इथे हे बारा तारखेपर्यंत आहे ना, बारा तारखेपर्यंत आहे.
आज काय रे
आज कराओके आहे. सो आता आपण बघा इकडे काय काय मिळते स्टॉल आपल्याला. सो इथे खेळण्यांचं दुकान आहे, स्टॉल आहे, खेळण्यांचा स्टॉल आहे. इथे बरेच खेळणे आहेत लहानपणाची. हे हा फॅन आहे ना, हा फॅन आहे. वल्लूला काय घ्यायचं आहे काय? वल्लूला काहीतरी घेऊया एक.
बरं नाही.
हा, म्हणून त्याला काहीतरी घेऊया ना आपण एक. हे आपलं मेन आपलं मेन काउंटर आहे आपलं कोकण मार्ट. सो इथे आपण आता बघतो ना, तिकडे आंबोळी पीठ आहे. कुंभवड्यातले आहेत? अरे मग आपल्याच गावाले आहेत. नाही, सावंतवाडी आहे, मुक्काम कुंभवडे आहे. घावणे पीठ आहे, मा Malvani वडेपीठ आहे, आंबोळी आहे, कुळीत पीठ आहे. हे आपले मसाले आहेत ना चटणीमध्ये तेच.
हो, नाही चटणी आहे.
हां, Chicken मंचुरियन पीठ पण आहे यांच्याकडे.
हे चटणी, हे इथे मसाले, गरम मसाले. हो,
आणि को आगूळ आहे. हे आगूळ आहे ना मावशी? आगूळ कुठे आहे?
हे बाई.
हा बाय आगळ इकडे, आगळ इथे. हां, आपल्याकडे याच्यामध्ये आगळ होतं. हे ज्वारी पीठ पण आहे यांच्याकडे. काय घ्यायचं आहे? मिरच्या आहेत, काजू आहेत. काजू विचार कसे आहेत. आणि आता मकर संक्रांत स्पेशल आपले लाडू पण आहेत.
हो,
हे टी शर्ट्स आपण जे प्रिंटेड टी शर्ट असतात ना तसे आहेत हे. I guess मला वाटतं तुम्ही कस्टमाइज पण करून घेऊ शकता यांच्याकडे. असे असे कस्टमाइज आहेत. पण कलर मला वाटतं यांच्याकडे ब्लॅक आणि व्हाईट आणि नेव्ही ब्लू दिसतात मला, बाकी असे वेगळे कलर दिसत नाहीत.
कोणाला हवं असेल तर तिकडे मोबाईल नंबर नोट करू शकता त्यांचा. सो यांच्याकडे ते प्रिंट करून पण मिळतं. तर आपण इकडे प्रिंट घेऊन घेऊ शकतो आपण इकडे पाहिजे तशी. आपल्याला जो पाहिजे तो रेट पण आपण घेऊ शकतो.
तू हे घे, तू हे घे, तू हे घे, मी ते घेते.
हां, आता आपण बघूया आपण कसं आहे त्यांचे रेट आहेत ते. नंबर घेऊ शकता तुम्ही यांचा, इकडे आहे वरती नंबर. इथे ऑर्नामेंट्स आहेत ना, याला ऑर्नामेंट्स बोलतात ना.
हा.
ऑर्नामेंट्स आहेत, बॅग्स आहेत असे इकडे पण आहेत, अशा बॅग्स वगैरे पण आहेत. सुखसमृद्धी महिला बचत गट. सो हँडबॅग वगैरे असतात कॅरी करायला इझिली, ते पण आहेत. काय प्राईस असेल याची? अच्छा, कोणती घेतली का वेगळे वेगळे आहे? वेगळे वेगळे.
शंभरवाली आहे, शंभरला आहे, शंभरला आहे.
अच्छा,
या टू फिफ्टी वाली आहे, फिफ्टी वाली आहे, टू एटी वाली आहे.
टू फिफ्टी. Okay okay.
काही कलेक्शन आता संपलंय जस्ट.
हम्म.
नाही हो, बरोबर आहे, बरोबर. ओके.
हा, नथ वगैरे पण आहे.
हो, नथ पण आहे तेच. तर आपलं रेग्युलर घरी यूज करायला गाऊन्स वगैरे आहेत लेडीजसाठी त्यांच्याकडे.
काय साईज असेल आपल्याकडे?
इथे महिला व बालकल्याण अंतर्गत महिला बचत गट आहे.
हो, साईज साठी ओपन करू.
आणि इथे मावा आहे, मावा नाही सॉरी मेवा आहे. काहीतरी बोलते तुझ्या ही.
होईल आहे ना?
हा, या आईला होईल ना, फुल साईज आहे. हा, आईला फुल साईजच होते. हे भांड्यांचं दुकान आहे, स्टॉल आहे. भांड्यांचं दुकान म्हणजे स्टॉल आहे. आता इथे पण आता तुम्हाला बऱ्याच भांडे मिळतील, पण आता मी इकडे काय इथे एंट्री करत नाही. मला नॉनस्टिक तवे सगळं आहे इथे. Let's see, आता बघूया आता आपण. मी काय तेवढी एंट्री नाही घेते तिकडे, कळलं तुझ्या, तेवढी एंट्री नाही घेते तिकडे.
हा,
इकडे कुर्तेच आहेत कॉटनचे, कोणाला जेंट्सला हवे असेल तर कुर्तेच आहे बघा इथे.
शर्ट्स पण आहेत मस्त.
शर्ट्स पण आहे त्यांच्याकडे, व्हरायटी आहे. शर्ट पण आहे चांगले चांगले. काय प्राईस असेल मित्रा त्याची शर्ट्सची? अच्छा, हे कॉटनचं आहे त्यांच्याकडे सगळं. हा बघा कुर्ता बघा ना, मस्त आहे ना.
तू रेड मस्त आहे, आवडलं तर घे ना.
कोणता रेड शर्ट ना? हो. आणि सो इकडे बघा तुम्हाला इकडे चादर पण आहे. हे बेडशीट आहेत ना?
बेडशीट आहे, कलमकारी आहे, वारली आहे,
हा, बेडशीट आहे ते. हे बघ. अच्छा हा, अच्छा बघायचे हे.
साडी कवर, ब्लाऊज कवर, shirt
हा, मी बोललो काय वेगळं वाटलं मला ते. साडी कवर आहे का हे?
आहे. साडी कवर आहे, पंधरा साड्यांचं आहे हे.
ओके, काय प्राईस असेल याची?
हे बघा इकडे एकशे सत्तरचं आहे.
अच्छा, हा, चैनला पण ग्रीप चांगली आहे असे पकडायला वगैरे. Correct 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 correct, चांगलं आहे.
कॉटनचं पाहिजे तर कॉटनचं पण
अच्छा, हे साडी कवर.
बारा बारा साड्यांचं आहे.
हो, अरे वा.
अच्छा, याचा काय असेल प्राईस?
ह्याची दीडशे.
दीडशे.
ब्लाऊज कवर दीडशे.
अच्छा, ते ब्लाऊज कवर.
शर्ट कवर एकशे साठ.
अच्छा, बरंच आहे कवर्स. बरं बरं आहे. नाही, चांगलं, खरोखर चांगलं आहे. Thank you.
हो.
बाहेर जाताना
आम्हाला कसं आले दोन तीन मला. हां, सिंगल बेडशीट पण आहेत आपल्याला इकडे. आपलं हे काउंटर इकडेच असतं का अजून कुठे असतं तुमचं काय?
हा.
हे प्रोडक्ट कुठे असतात? इकडेच असतात का अजून बाहेर कुठे?
नाही, बाहेर म्हणजे घरातून करते.
घरून करते अं, तुम्ही करता सगळे हे?
घरातून.
अच्छा अच्छा.
हा एक
आपलं नाव काय, तुमचं नाव काय काकू?
मी सुषमा मांगले.
सुषमा मांगले. मांगले, अं, रत्नागिरी. वैभव मांगलेचे नातेवाईक देवरुखचे का?
देवरुखची मी, देवरुख.
अच्छा अच्छा. आम्ही वैभववाडीचे, कोळवणचे का?
कोळवण.
अच्छा अच्छा. तर तुम्ही हां, मग जमलं तर मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो ना.
एकशे सत्तरचं आहे. एकशे साठ.
हां, हे हे घेऊया ना आपण.
एक ही आहे.
ही जरा बरी वाटते ना जरा, की ही चांगली वाटते?
हम्म. ही चांगली. ही अशी आपल्याकडे.
हां, ही सिंगल बेडशीट आहे. बरोबर बरोबर, मस्त, चांगलं चांगलं. काकू, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असेल ना, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा मला देऊन टाक, मी याच्या ब्लॉगमध्ये खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये.
Nine eight one nine one zero four nine one four.
Nine eight one nine one zero four nine one four. मग तुम्ही कॉन्टॅक्टवरती.
सगळ्या प्रकारचे बेडशीट, सगळ्या प्रकारची कवर, सगळं माझ्याकडे.
ओके, हा, म्हणजे sari cover, blouse cover, shirt cover आहे, pant cover आहे, सगळंच आहे, म्हणजे बरंच आहे.
Blouse cover, shirt cover, pant cover,
बेडशीट आहे, शूज कवर सगळं आहे.
shoes cover, pillow का कवर आज नहीं लाया, कल लाया.
त्यामुळे तुम्ही यांच्याकडनं कॉन्टॅक्ट करू शकता. हा कोणी नंबर सांगितला आहे तो. सो आता आम्ही ती बेडशीट घेतलेली आहे. ओके, आणि मग तुम्हाला ते व्हॉट्सअपवरती तुम्हाला कनेक्ट करू शकता तुम्ही त्यांना. का thank you काकू, मस्त वाटलं. कर मी नक्की सगळ्यांना रेकमेंड करेन इकडे. नक्की नक्की नक्की. Thank you thank you. आणि तुम्हाला या काउंटरला गर्दी दिसते ना, ही काय माहिती आहे काका, हे काका खूप फेमस आहेत. साताऱ्यावरनं येताना ना तुम्ही ना हायवेला ना बोर्ड लागले त्यांनी ते फूड कोर्टमध्ये यांचा ते मसाल्याचा तिकडे स्टॉल्स आहेत, म्हणजे शॉपच आहे मोठं, एकदम मोठे मोठे स्टॉप स्टॉल आहे, शॉप आहे. तर तिकडे बरेच मसाले त्यांच्याकडे असतात. तुम्हाला ते काका माहिती असेल सगळे. ओके, सो हे खूप फेमस आहे, त्यामुळे सगळंच आहे, सगळंच आहे. त्यामुळे इकडे आता मी काय जात नाही आहे, कारण काय अगरबत्ती आहे, धूप आहे त्यांच्याकडे तिथे. आणि ते त्यांच्याकडे ते साधना फूड्स त्यांचे प्रोडक्ट्स आहेत सगळे, बिस्किट्स आहेत. हे लहानपणी आपण खायचो ना ते, ते बघ ते बिस्किट्स.
काय ते? ओ हा, हे हे एंड ते ना.
हां, हे बिस्किट्स लहानपणी खायचो आपण ते. हे आहे, हे काउंटर आहे. सो इथे पापडची व्हरायटी आहे, गार्लिक पापड आहेत आणि यांच्याकडे अजून बरेच प- पदार्थ आहेत. हे. आणि इथे पेंटिंग, लाईव्ह पेंटिंग करून देतात ते. ओके, आणि इकडे आपल्या खास खेळण्यांना जादुई स्पर्श द्या. कॅलिग्राफी, कॅलिकेचर, कॅलिग्राफी नाही, कॅलिकेचर ना, व्यंगचित्र म्हणतात ना त्याला, ते आहे इथे.
कॅरिकेचर म्हणतात. हा.
ते इथे लाईव्ह करून देणार तुम्हाला. हा, आणि हे बघ इथे त्यांनी प्राईस दिले त्याने, लाईव्ह कॅरिकेचरचं वन ट्वेंटी रुपीज आहे आणि म्हणजे ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये येणार. ओके, आणि जर कलरमध्ये केलं तर त्याचं ते टू हंड्रेड रुपीज येणार ते, आणि समोर असं करून देतात. ओके, मस्त आहे. हा ऑर्नामेंटचा स्टॉल आहे. ते लायटिंगमुळेच भारी एकदम असं ते पूर्ण कव्हरअप करून टाकलं त्यांनी लायटिंगमुळे. तिथे बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याकडे, अजून बघायला गेलं तर बरंच आहे. तुला काय घ्यायचं इकडे? घ्यायचं तर घे ना काय. हे बघ कॅरेक्टर्स आहेत एकेकाने, स्पोर्ट्स वगैरे, स्पोर्ट्स पण पण आहे सगळे. घरचा स्वादला आपण आलोय आता बघा यांच्याकडे आपल्याला काय मिळतं. इकडे सगळं मला मच्छीचा प्रकार कमी दिसतोय, Chicken वगैरे जास्त दिसतोय. हे चिकनचं आहे, हे Chicken आहे,
हा, सुका Chicken.
मच्छी नाही आपल्याकडे ना
नाही, मच्छी आता वेळ परवा.
परवा. अच्छा अच्छा अच्छा. इकडे Chicken आहे, Chicken आहे, कलेजी आहे ही, हे Chicken आहे. आणि इकडे सुरमई पण, काकूंकडे सुरमई पण आहे.
हे कितीच आहे? हे कितीच आहे?
तीनशे रुपयाला थाळी आहे.
तीन थाळी आणि दुसरं?
सगळी गर्दी ना कम्प्लिटली नॉनव्हेज काउंटरला आहे. आणि आज बुधवार आहे त्यांना, त्यामुळे इकडे बीबीक्यू पण आहे, बार्बीक्यू स्पेशल आहे. आणि इकडे हॉटेल सिंधुदुर्ग पण आहे, त्यामुळे अस्सल Malvani खाण्याचा आस्वाद बघू आता.
सो आता आम्ही आलोय बीबीक्यू विक्की हाऊस ऑफ कबाब बीबीक्यू काउंटरला आलोय.
माझे झाले हा तीनशे साठ.
सो इकडे आता आम्ही बीबीक्यू काय सांगितलंय?
Chicken टिक्का आणि Chicken रेशमी.
हो, ओके. सो यांच्याकडे ते तिथे बनवतात लाईव्ह स्वतः समोर. हे पेमेंट झालेलं आहे.
पहिला मलाई द्या त्यांना.
कुठे मिळणार? तिथेच मिळणार.
स्कॅनर ठेवा इकडं.
Okay okay.
Ma'am, पैसे मा- हातामध्ये ठेवा.
सो यांचं एक अं, आपण स्टॉल बोलू शकतो, शॉप बोलू शकतो. चेंबूरला सुभाषनगरला आहे. तर तिकडे आपण सविस्तर वेगळा ब्लॉग करू शकतो. आणि इकडे यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला कोणाला हवा असेल तर ते लोक तुम्ही ते इन्क्वायरी पण करू शकता. आणि जेवढे ते बोर्डमध्ये तिकडे मेनू दाखवलेले आहेत, ते अर्धे मेनू मॅडमच्या मागे लपलेले आहेत. ते सगळे तिकडे आपल्याला मिळणार खायला. इथे आपण फक्त जरा जस्ट कबाब घेतले खायला आपल्याला. Let's see, बघू आता किती वेळ.